काळजाचा थरकाप उडवणारा पाण्यातला अपघात. समुद्राच्या मधोमध मृत्यूचं तांडव. एलिफंटा लेणी पाहायला गेलेल्या प्रवाशी बोटीला नेव्हीच्या स्पीड बोटने जोरदार धडक दिली आणि मृत्यूचं थैमान सुरू झालं. तेरा लोकांनी कायमचाच जीव गमावला. दोन लोक अजूनही मरणाशी झुंज देत आहेत. चार हेलिकॉप्टर, चौदा boat, coast guard, Mumbai police आणि स्थानिक मच्छीमारांच्या मदतीने थरारक रेस्क्यू ऑपरेशन पार पडलं. पण हा सगळा अपघात नेमका कशामुळे घडला? या अपघातात नेमकी चूक कुणाची आहे? नेव्हीच्या स्पीड बोट चालकाचा ताबा का सुटला? प्रत्यक्षदर्शींनी काय थरार सांगितला? याचीच ए टू झेड स्टोरी या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसची दुपार तब्बल ऐंशीपेक्षा जास्त लोकांसाठी काळ बनून आली. मुंबईतील एलिफंटा लेणी पाहायला गेलेले काही पर्यटक गेटवे ऑफ इंडियावरून रवाना झालेत. चहोबाजूंनी अथांग सागराचा आनंद घेणारे पर्यटक नीलकमल नावाच्या बोटीतून अरबी समुद्राच्या मधोमध पोहोचले. दूरदूरपर्यंत दिसणाऱ्या निळ्याशार पाण्याला काही पर्यटक कॅमेऱ्यात कैद करत होते, पण इतक्यात एका कॅमेऱ्यात ही थरारक दृश्य कैद झाली. नेव्हीची एक स्पीड बोट प्रवाशी बोटच्या अवतीभोवती घिरट्या घालू लागली. पाण्यात आठचा आकडा बनवणारी तीच नेव्ही बोट साक्षात मृत्यू बनून पर्यटकांच्या बोटकडे चालून आली. नेमकं काय घडतंय हे कळतं ना कळतं तोवर एक जोरदार कानठळ्या बसवणारा आवाज झाला. नेव्ही बोटने प्रवाशी बोटला जोरदार धडक दिली होती. समुद्राच्या मधोमध दोन्ही बोट पाण्यात गंटंगळ्या खात होत्या. हळूहळू दोन्ही बोट पाण्यात बुडत होत्या. प्रवाशी बोटवर लहान मुलं, महिला आक्रोश करत होत्या. एका क्षणात सगळ्यांचा आनंद दुःखात बदलला होता.
लोकांनी जीव वाचवायला आरडाओरड सुरू केली. ज्या नेव्ही बोटने प्रवाशी बोटला जोरदार धडक दिली त्यातल्या काही नेव्ही कर्मचाऱ्यांनाही जबर मार लागला होता. तीन कर्मचाऱ्यांनी जगाला कायमचा निरोप दिला होता. दहा ते पंधरा मिनिटातच अख्ख्या बोटीत पाणी शिरत होतं. बोटीतल्या प्रवाशांना हळूहळू आपलं मरण दिसत होतं. पण अगदी काही वेळात नेव्हीची दुसरी बोट घटनास्थळावर पोचली आणि त्यांनी हे थरारक रेस्क्यू ऑपरेशन केलं. या भीषण अपघातात तब्बल तेरा लोकांनी कायमचा जीव गमावला. त्यात दहा पर्यटक आणि तीन नेव्ही कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर गंभीर दुखापत झालेले दोन जवान अजूनही मृत्यूशी झुंज देत असल्याचं कळतंय. पण हा अपघात नेमका झाला तरी कशामुळे? इंजिनमध्ये तांत्रिक अडचण आल्याने चालकाचा ताबा सुटून स्पीड बोट प्रवाशी बोटीवर आदळली असा प्राथमिक अंदाज नौदलाने व्यक्त केला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली.
एक जो प्रवासी व्हीकल थी, वेसल थी, उसको नौदल की एक बोट टकराने से एक बहुत बड़ा अपघात हुआ है. इस एक्सीडेंट में तकरीबन एक सौ एक लोगों को सुरक्षित बचा लिया गया है. जो जिन लोगों की मृत्यु हुई है उनको सीएम रिलीफ फंड से पांच लाख रुपए दिए जाएंगे. और ये जो पूरी घटना है, इस घटना की तफ्तीश ये पुलिस भी करेगी और नेवी भी करेगी.
विशेष म्हणजे धडक होण्यापूर्वीच प्रवाशांना लाईफ जॅकेट दिलं गेलं नव्हतं असा आरोप काही प्रवाशांनीच केलाय. प्रवाशी म्हणालेत की मी दुपारी साडेतीन वाजता ही बोट पकडली. दहा किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर एका स्पीड बोटने आमच्या बोटीला धडक दिली. त्यानंतर आमच्या बोटीत पाणी शिरू लागले. त्यावेळी आमच्या ड्रायव्हरने आम्हाला लाईफ जॅकेट घालण्याची सूचना केली. मी वरून खाली येऊन जॅकेट घालेपर्यंत बोटीत पाणी शिरले होते. मी जवळपास पंधरा मिनिटे समुद्रात पोहत होतो. तोपर्यंत दुसरी बोट आली आणि आम्हाला वाचवले. स्पीड बोटमध्ये जवळपास आठ ते दहा माणसे होती. मी माझ्या बोटीच्या वर होतो. ही धडक मी माझ्या डोळ्यांनी पाहिली. आमच्या बोटीमध्ये लहान लहान मुले होती. आम्हाला सुरुवातीला लाईफ जॅकेट दिलं गेलं नव्हतं, पण जेव्हा बोटीत पाणी आलं तेव्हा ते देण्यात आलं. त्या स्पीड बोटमधील एका व्यक्तीचा पाय देखील तुटला आणि एकाचा मृत्यू झाला. नेव्हीच्या स्पीड बोटने नियंत्रण सोडलं म्हणून हा सगळा अपघात घडल्याचा आरोप बोट मालकाने केलाय. तर काहींनी नेव्हीची बोट स्टंट करत असल्याचंही सांगितलंय. नेव्हीनेही ट्विट करत या अपघाताबद्दल माहिती देत लवकरच या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येईल असं सांगितलंय. मृतांना सरकारकडून मदतीचं आवाहनही करण्यात आलंय. या अपघातामुळे सगळीकडे एकच हळहळ व्यक्त करण्यात येते.